शेतकऱ्यांसाठी 16 फेब्रुवारीच्या महाराष्ट्रातील झटपट बातम्या. तुम्ही जर एक शेतकरी असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. चला बघूया महाराष्ट्रातील झटपट बातम्या. ज्वारी यावर्षी शेतकऱ्यांना करणार मालामाल, पेरणीमध्ये वाढ, कृषी विभागाकडून प्रोत्साहन, अनुदानावर शेतकऱ्यांना बियाणे वाटप. कापूस खरेदी केंद्र नसल्याने खुल्या बाजारात कापूस विक्री, जिल्ह्यात शेतकऱ्यांची होते सर्रास लूट, हमीभाव केंद्र निर्माण करण्याची शेतकऱ्यांची मागणी. शेतकऱ्यांनो, नैसर्गिक शेती प्रशिक्षणाचा लाभ घ्या. उर्मिला चिखले. शेतकऱ्यांना मिळणार आता नैसर्गिक शेतीचे धडे. महाराष्ट्रामध्ये धान खरेदी केंद्र संस्थांवर केंद्र सरकारचे आता असणार आहे लक्ष. धान घेता का धान खरेदी बंद, लेकीचं लग्न कसं करू, शेतकऱ्याचा सरकारला प्रश्न. आंदोलन शेतकरी पोलिसांच्या ताब्यात, जोरदार घोषणा, 24 तास विजेची मागणी, उपा कार्यालयासमोर आंदोलन. नियोजित 8 तास अखंडित वीज शेतकऱ्यांना मिळेना, शेतकरी त्रस्त. पांढरे सोन्याचा हमीभाव आता CCIला कधी येणार जाग? कापूस कोंडी 14 तालुक्यात 4 केंद्र. 2.73 लाख शेतकऱ्यांना फेब्रुवारीच्या अखेरीस मिळणार 2000 रुपये. EKYCसाठी कृषी विभागाची लगबग. यावर्षी 31,35,873 क्विंटल धान खरेदी. जिल्ह्यात 20,425 शेतकऱ्यांचे धान चुकार अडले. शेतकऱ्यांना खरीपातील पीक विमा काही मिळेना, प्रशासन लक्षही देईना.